आरोग्यम धनसंपदा, खूप उदाहरणे बघून हे ब्रीदवाक्य आत्मसात केले लेखकाने. याचा अर्थ असा की आरोग्य सदृढ असेल तर जीवन हे अतिशय सुखकर होते, परंतु जर आरोग्य सुखी व सदृढ नसेल तर जीवन दुःखात असते. आरोग्य सदृढ होण्यासाठी आपण रुग्णालयात जातो, परंतु रुग्णालयाला जर व्हेंटिलेटरची गरज असेल तर आरोग्य विभाग करतो काय, असा प्रश्न अनेकांना पडल्याशिवाय राहणार नाही. आरोग्य विभागाची बाभाडे काढणारी परिस्थिती आहे NANDURBAR जिल्हा रुग्णालयाची. NANDURBAR जिल्ह्याची ओळख ही आदिवासी बहुल जिल्हा म्हणून आहे. NANDURBAR जिल्ह्यात आरोग्याविषयी अनेक समस्या असल्याने शासनाकडून अनेक उपाययोजना नागरिकांसाठी राबवण्यात येतात, परंतु या योजना नाममात्र असल्याचे चित्र आज दिसत आहे. जिल्हा रुग्णालयाची परिस्थिती आज अशी आहे की या रुग्णालयाला स्वतः व्हेंटिलेटरवर ठेवण्याची गरज आहे. जिल्हा रुग्णालयाच्या लहान मुलांचे कक्ष व स्त्री कक्षात आज अशी परिस्थिती आहे की एकीकडे छतावरून पाणी पडत आहे तर तिथेच रुग्ण बेडवर झोपलेले दिसून आले. लहान मुलांच्या कक्षात देखील अशीच परिस्थिती दिसून आली. सगळीकडे अस्वच्छता, छतावरून पाणी पडत आहे आणि त्याच ठिकाणी लहान मुलांना त्यांचे पालक सांभाळताना दिसून आले. अशा परिस्थितीत रुग्णांनी रुग्णालयात राहावे की नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे. एकंदरीत जिल्हा रुग्णालय स्वतः व्हेंटिलेटरवर असल्याचे चित्र आहे. स्वच्छतेच्या नावाखाली फक्त बोंबाबोंब दिसून आली. हे जिल्हा रुग्णालय आहे की काय असा प्रश्न सर्वसामान्यांना पडत आहे. यावर रुग्णांनी सांगितले की आम्हाला अशाच ठिकाणी राहण्यासाठी सांगितले आहे, बेड उपलब्ध नसल्याने तुम्ही इथे राहावे असे सांगण्यात आले. यामुळे नाईलाजास्तव रुग्णांना अशा परिस्थितीत राहावे लागत आहे. जमिनीवरच्या फरशा उखडल्या गेल्या आहेत, त्या ठिकाणी पुठ्ठा टाकण्यात आला आहे. एकंदरीतच पाहिले तर आज NANDURBAR जिल्हा रुग्णालयाची परिस्थिती ही अत्यंत बिकट झाली आहे. जिल्हा रुग्णालय हे मेडिकल कॉलेजकडे वर्ग करण्यात आल्याने याची सर्व जबाबदारी ही मेडिकल कॉलेज प्रशासनाची आहे, परंतु मेडिकल कॉलेज प्रशासन यावर बोलण्यास तयार नाही. ते जिल्हा रुग्णालयाकडे बोट दाखवते तर जिल्हा रुग्णालय मेडिकल कॉलेज प्रशासनाकडे बोट दाखवते. या दोघांच्या भांडणात सामान्य नागरिक भरडला जात आहे. जिल्हा रुग्णालयाची अशी दयनीय अवस्था पाहून रुग्णांनी रुग्णालयात यावे की नाही असा संभ्रम निर्माण झाला आहे. करोडोचा निधी आज NANDURBAR जिल्ह्यात आरोग्य सुविधांसाठी मिळतो, परंतु त्या निधीचा उपयोग होतो तरी काय असा प्रश्न उपस्थित झाला आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधी, प्रशासन यांनी गांभीर्याने लक्ष देऊन जिल्हा रुग्णालयाची परिस्थिती सुधारावी व रुग्णांच्या जीवाशी चाललेला खेळ थांबवावा अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.
कहाँ गिर गए थे?
वो आगे
आगे?
सलाइन इंजेक्शन लगा के गाँव में से कांति अस्पताल नहीं हुआ बाजार में, यमुना कलश के वहाँ से दवा इंजेक्शन ली सलाइन चढ़ा।
हाँ, कहाँ फिसल गए थे पर?
हाँ, वो थोड़ा आगे गिल्ला नहीं हुआ।
फिसले कहाँ पे थे? वो आते समय
हाँ, बच्चों का अभी लाने जा रही थी।
ऐसा कहाँ से गिर रहा पानी?
पुट्ठा रख रहे हैं, पुट्ठा ही।
गर्दन गर्दन गर्दन।
इथे पाणी पडलेलं आहे, तुमचं पेशंट बसलेलं आहे, तुम्ही कंप्लेंट केली का तशी?
काय काय
काही नाही. काय त्रास होतोय पाणी पडलं याच्यावर?
त्रास तर होताच मग काय.
काय त्रास होतोय?
हा, पाणीचा त्रास.
त्रास काय त्रास आहे भाऊ?
पाणी पडतं ना, मग ते पेशंट जाय यायला मग ते त्रास होतात.
कुठून पाणी पडतंय?
वरती.
स्लबवरून.
हां,
आणि किती दिवसापासून ॲडमिट आहे पेशंट?
हां,
किती दिवस ॲडमिट व्हायला किती दिवस झाले?
4 दिवस झाले.
4 दिवस अशीच परिस्थिती होती.
हां.
आज रोजी NANDURBAR सिव्हिल हॉस्पिटलमध्ये प्रत्येक वार्डाच्या ठिकाणी भेट देण्यात आली, कारण की NANDURBAR सिव्हिल हॉस्पिटल जिल्ह्याच्या मधोमध असल्यामुळे व 6च्या 6 तालुके व विविध जिल्ह्याच्या आजूबाजूला जे खेडेगाव आहे तिथं येणारे जे पेशंट आहे, सोनोग्राफीसाठी, डिलेवरीसाठी, विविध याच्यासाठी येणारे जे पेशंट असतात. पण आज जे दयनीय अवस्था सिव्हिल हॉस्पिटलची पाहिल्यानंतर खरंच वाईट वाटते, कारण गरोदर माता असो किंवा सीझर झालेल्या माता असो, सोनोग्राफीच्या इथं आल्यानंतर सोनोग्राफी विभाग हे 3 दिवसासाठी बंद राहील. एमर्जन्सी येणाऱ्या मातेला मग सुसुविधा कशी दिली जाईल हा प्रश्नचिन्ह इथं निर्माण होतोय. ज्या वेळेस इथं जी गरोदर माता येते किंवा एमर्जन्सी पेशंट येत असतं, एक सिव्हिलचं ज्यावेळेस आम्ही प्रत्येक वार्डात गेलो, सगळ्यात मेन वार्ड आम्ही सीझरचा, डिलेवरीचा आणि कुपोषित बच्चूच्या या ठिकाणी गेल्यानंतर वरचा जो भाग आहे पाऊस चालू आहे, गळतो आहे, त्याच्यानंतर पूर्ण गळून पेशंट असले किंवा जे काय असले पूर्णपणे त्या पेशंटच्या बेडवर पाणी गळतं आहे. आणि एकीकडे कधी पेशंट वाढले डिलेवरीचे, सीजरचे, तर ते खाली काय म्हणतात गाद्या टाकून त्यांना झोपवलं जातं आहे. आणि सोनोग्राफीसाठी सगळ्यात मेन जे NANDURBARच्या ठिकाणी जे सेंटर आहे का गोरगरीब जनतेसाठी व येणाऱ्या पेशंटसाठी सोनोग्राफी व्हायला पाहिजे, एक्सरे व्हायला पाहिजे, पण इथं जी सुसुविधा पाहिजे तशी होत नाही हे दिसून राहिलेलं आहे. आता आम्ही येता येता एका ठिकाणी आम्हाला बेडशीट, चादर जे पेशंटसाठी मूलभूत सुविधा लागता, काय आल्यानंतर त्याला थंडी वाजली किंवा ताप असला किंवा काहीतरी असलं, त्याच्याकडे पांघरण्यासाठी काय नसलं तर अशा रूममध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी बेडशीट पुऱ्या ओल्याच्या ओल्या उरायल्या. नवीन जो माल आलेला आहे बेडशीटचा, चादरचा, तो देखील पुरा ओला होत पडलेला आहे, वरतून पाणी गळतं आहे. खरंच मला एक प्रश्नचिन्ह इथल्या MLAंना विचारायचं आहे, इथल्या सिव्हिल सर्जनांना विचारायचं आहे आणि DMला विचारायचं आहे का काय चालू काय आहे, तुम्ही पेशंटला कोणती सुसुविधा अवेलेबल करून देते. कारण आम्ही जेव्हा चर्चा केली इथं किंवा आल्यानंतर पाहिलं, इथं डॉक्टरांची जी यंत्रणा आहे ती कमी आहे. सिव्हिल आणि मेडिकल कॉलेजच्या याच्यामध्ये दोघांमध्ये जे कॉम्पिटिशन चालत आहे, इथले जे चांगले तज्ज्ञ डॉक्टर आहे ते RHला किंवा PSCला पाठवून दिले आहे आणि तेच डॉक्टर कुठेतरी NANDURBARला रेफर करताय. डिलेवरी, सीझर RHला किंवा कुटीर रुग्णालयाला किंवा PSCला होताना दिसत नाही आहे, मग त्या डॉक्टरांना पाठवून देण्याचं रिझन काय होतं? हा सगळ्यात मोठा मुद्दा इथं उपस्थित होते. कारण यंत्रणामध्ये मेडिसिनची असो किंवा सोनोग्राफीची असो किंवा एक्सरेची असो, ज्या विविध मूलभूत गरजा आहेत ते कधी गोरगरीब जनतेला भेटणार नसेल तर मग हे एवढं मोठं तांडव तोडणं फोडणं जे चालू आहे सिव्हिलचं, हे का कशासाठी? इथं महिलांना एक स्पेशल महिला वार्ड असायला पाहिजे. तो वार्ड नसल्यामुळे खाली सीझर झालेली महिला ही वरच्या वार्डात शिफ्ट केली जाते. पहिले ते टाके असतात, चालायला उठायला प्रॉब्लेम असतो किंवा ती नॉर्मल डिलिव्हरी झालेली महिला तीसुद्धा वरती येते का, तिला पण टाके असतात. या गोष्टी पाहणं खूप गरजेचं आहे. इथल्या DMला आणि सिव्हिल सर्जनना मी रिक्वेस्ट करते का तुम्ही लवकरात लवकर तो वार्ड हलवावा, जेणेकरून पावसामध्ये ते पाणी गळतं आहे, कोणी पडू शकतं, काहीतरी अपघात होऊ शकतं. जिथं मेट्रनचं चेंबर आहे तिथं देखील पाणी साचलेलं आहे. तुम्ही विविध जी यंत्रणा आहे, साफसफाईची यंत्रणा असेल किंवा सिक्युरिटीची यंत्रणा असेल, तर इथं कंटिन्यू साफसफाई व्हायला पाहिजे, कारण की पावसाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि ज्या सुसुविधेपासून हे लोक वंचित आहे. आता तुम्ही पाहत आहात 3 दिवस कधी सोनोग्राफी सेंटर बंद राहणार असेल तर मग इथले पेशंट कुठे हलवतील? याच्यासाठी सुसुविधा अवेलेबल केली का? सगळ्यात मोठा प्रश्न इथं निर्माण होते. आणि एक विशेष
लोकनायक न्यूज.